नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही इम्पॉर्टंट राज्यघटनेतील कलमे आहे ती सगळी इम्पॉर्टंट राज्यघटनेची कलमे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि घंटीचा बेल आयकॉन बटन प्रेस करा, कारण की जेव्हा मी न्यू व्हिडिओ अपलोड करेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सूचना प्राप्त होईल. तर चला या ठिकाणी बघा, कलम पहिली, जी कलम पहिली ती कशा संबंधी आहे, तर ही कलम जी पहिली आहे ही संबंधित आहे भारत हा राज्याचा संघ आहे. तर बघा, भारत हा राज्याचा संघ आहे हे कलम कोणत्यामध्ये दिलेलं आहे, कलम 1मध्ये दिलेलं आहे, भारत हा राज्याचा संघ आहे. त्यानंतर बघा रे, सेकंड नंबरची कलम आहे मूलभूत हक्काशी संबंधित कोणती कलम आहे, तर 12 ते 35, 12 ते 35 या दरम्यान काय आहे, मूलभूत हक्क आहे. काय रे, मूलभूत हक्क आहे 12 ते 35 या दरम्यान. त्यानंतर नेक्स्ट बघा, थोडं झूम करतो याला जेणेकरून तुम्हाला क्लॅरिटी येईल बघायला. बस, ओके, हां एवढं. त्यानंतर बघा, कायद्यापुढे समानता. तर कलम जी आपली 14 आहे, तर ही कलम 14 काय सांगते की सर्वांना कायद्यापुढे काय पाहिजे, समानता पाहिजे. त्यानंतर कलम 19, तर बघा कलम 19मध्ये 6 प्रकारची स्वातंत्र्य आहे. तर 6 प्रकारची स्वातंत्र्य आहे, तर कोणकोणती 6 प्रकारची स्वातंत्र्य आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. त्यानंतर कलम जी आहे कलम 21A, कलम 21A अंतर्गत काय आहे रे, तर शिक्षणाचा हक्क कोणत्या कलमात दिलेला आहे, तर कलम 21Aच्या अंतर्गत आहे शिक्षणाचा हक्क. तर बघा, जे 6 ते 14 वयोगट आहे, 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना काय आहे रे, सक्तीचे आणि मोफत शिक्षण देण्यात आलेले आहे. आणि ते कोणत्या कलमात ॲड करण्यात आलेले आहे, कलम 21Aच्या अंतर्गत. समोरची कलम आहे बघा, ह्या ठिकाणी ही कलम काय सांगते की जी 32 कलम आहे, तर ही 32 कलम काय आहे, घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार. म्हणजेच काय रे, कलम 32ला राज्यघटनेचा काय म्हणलेला आहे, आत्मा म्हणलेला आहे. हा कोणी म्हटलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. यानुसार काय करू शकता तुम्ही, तुमच्यावर जर एखादा अन्याय होत असला त्या ठिकाणी तुम्हाला उच्च न्यायालय जर तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित निर्णय देत नसेल तर तुम्हाला डायरेक्टली कुठे सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्हाला धाव घेता येते, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं मत मांडू शकता डायरेक्टली कलम 32नुसार. म्हणून या कलम 32ला काय म्हटलेलं आहे रे, घटनेचा आत्मा म्हणलेला आहे. त्यानंतर जे मार्गदर्शक तत्व आहे, या मार्गदर्शक तत्व कोणत्या कलमामध्ये आहे, 36 ते 51 अंतर्गत काय आहे, मार्गदर्शक तत्वाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर मूलभूत कर्तव्ये, मूलभूत कर्तव्य किती आहे रे, तर मूलभूत कर्तव्य हे टोटल 11. किती आहे मूलभूत कर्तव्य, लक्षात ठेवायचे 11 कर्तव्य आहे, फंडामेंटल ड्युटीज. बघा ह्या ठिकाणी जे फंडामेंटल ड्युटीज आहे ते कोणत्या कलमाअंतर्गत येते, तर ते येते 51A या कलमाअंतर्गत येते फंडामेंटल ड्युटीज. त्यानंतर समोरचे कलम आहे कलम 40. तर कलम 40 जी आहे ती कशा संबंधित आहे, तर कलम 40 जी आहे ती आहे ग्रामपंचायती स्थापना. तर विचारू शकते ग्रामपंचायतीची स्थापना संबंधित कलम कोणता आहे, तर कलम जे आहे 40 हे ग्रामपंचायती संबंधित आहे. त्यानंतर समान नागरी कायदा, युनिव्हर्सल सिव्हिल कोड. जर बघा कलम 44नुसार समान नागरिक कायदा कलम 44मध्ये आहे आणि पहिले राज्य जे आहे त्याने समान नागरिक कायदा म्हणजे स्वीकारलेला आहे, तर ते आहे कोणतं? गोवा. तर गोव्यामध्ये कोणती कलम आहे? 44 कलम आहे, समान नागरिक कायदा युनिव्हर्सल सिव्हिल कोड. त्यानंतर राष्ट्रपती संबंधित कलम कोणती आहे इम्पॉर्टंट? तर बघा राष्ट्रपती संबंधित इम्पॉर्टंट कलम आहे ती म्हणजे कलम 52. कोणती कलम? 52. उपराष्ट्रपती संबंधित कोणती कलम आहे? तर कलम आहे 63. हे पण लक्षात ठेवायचं आहे. या दोन्ही कलमा ज्या आहे त्या तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अति महत्त्वाच्या आहे. त्यानंतर पंतप्रधानाची कलम कोणती आहे? 75. बघा परत रिपीट करतो, जी राष्ट्रपतीची कलम आहे, राष्ट्रपतीची कलम जी आहे ती 52 आहे, उपराष्ट्रपतीची 63 आहे आणि जी पंतप्रधानाची आहे ती आहे 75. आणि महान्यायवादीची जी कलम आहे ती आहे 76. तर 76 कलम कोणच्या संबंधित आहे? तर ती आहे महान्यायवादीची, अटॉर्नी जनरलच्या संबंधित आहे कलम नंबर 76. त्यानंतर संसद, बघा याला तुम्हाला मी एक शॉर्ट फॉर्म सांगतो की लक्षात कसं ठेवायचं. संसद, बघा संसदचं स, त्यानंतर र आणि लोकसभेचा ल, बरोबर. तर मग काय झालं रे? स र ला. तुम्ही जर या ठिकाणी एक अंदाज लावला तर सरला हे कोणाचं नाव आहे रे? एका मुलीचं नाव होतं. तर या ठिकाणी ह्या तिन्ही कलमा कशा लक्षात ठेवायचं? सला 79, रला 80, त्याचबरोबर लाला 81. म्हणजे सरला संसद 79, त्यानंतर राज्यसभा 80, त्यानंतर जी नेक्स्ट कलम आहे आपली ती आहे लोकसभेची. तर लोकसभेची कलम संबंधित कोणती? 81. तर लक्षात ठेवा, सरला हे नाव लक्षात ठेवायचं आहे. 79, 80 आणि 81 ह्या तिन्ही कलमा या संसदशी संबंधित जी कलम आहे ती 79 आहे, राज्यसभेशी संबंधित 80 आहे आणि लोकसभेशी संबंधित आहे 81. तर त्याची ट्रिक काय आहे? सरला ही ट्रिक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अर्थविधेयक, बघा अर्थविधेयक संबंधित कलम कोणती आहे? तर अर्थविधेयक संबंधित कलम आहे कलम क्रमांक 110. 110 संबंधित ही जी कलम आहे ही आहे अर्थविधेयकास संबंधित. आणि अर्थसंकल्पाविषयी कोणती कलम आहे रे? अर्थसंकल्पाविषयी तर ती आहे कलम 112. कलम 112 लक्षात ठेवायचं आहे. अर्थविधेयक आणि अर्थसंकल्प दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. अर्थसंकल्प जर विचारला तर 112 हे उत्तर मारायचं आहे आणि अर्थविधेयक विचारलं तर 110 हे उत्तर मारायचं आहे, 110वी कलम. त्यानंतर अर्थसंकल्पाशी संबंधित आहे 112 नंबरची कलम. त्यानंतर राष्ट्रपती जे वोट हुकूम जारी करतात, विटो पॉवर, तर त्या संबंधित कोणती कलम आहे? तर त्या संबंधित कलम जी आहे ती आहे 123. राष्ट्रपतीचा विटो पॉवर कुठून भेटते त्याला? 123नुसार. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कोणती कलम आहे? तर बघा सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहे कलम 124 ते 137. त्याचबरोबर ह्या ठिकाणी 20 नंबरचं बघा लक्ष द्या परत एकदा, जो विटो पॉवर आहे म्हणजे राष्ट्रपतीचा वोट हुकूम जारी करण्याचा, रिट जारी करण्याची जी कलम आहे ती आहे कलम 123. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कलम कोणती आहे? कलम 124 ते किती? कलम 137पर्यंत. नंतर नियंत्रक व महालेखा परीक्षक, बघा, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक संबंधित जी कलम आहे तर ती कलम आहे 148. कलम 148 संबंधित कशाची आहे तर नियंत्रक एवं महालेखा परिषद. त्यानंतर IMP समोरचं राज्यपालासंबंधित तुम्हाला या ठिकाणी कलम सांगायची आहे तर राज्यपालासंबंधित कलम आहे 153, 153 संबंधित जी कलम आहे ती कोणाशी संबंधित आहे? राज्यपालाशी संबंधित आहे. हे पण तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर समोरचा आहे मुख्यमंत्र्याशी संबंधित कलम कोणती आहे तर मुख्यमंत्र्याशी संबंधित कलम आहे कलम 164. बघा, मुख्यमंत्र्याची कलम कोणती आहे? कलम 164 नुसार प्रत्येक राज्याचा एक मुख्यमंत्री असेल. हे कोणत्या कलमात नमूद केलेलं आहे तर ते केलेलं आहे 164 कलम, या म्हणजे कलम क्रमांक 164 मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. महाधिवक्ता, बघा सबसे बड़ा वकील जो रहता है, जो भारत सरकार का सबसे बड़ा वकील कौन सा रहता है? महाधिवक्ता. और महाधिवक्ता से जो संबंधित अनुच्छेद है वो अनुच्छेद क्रमांक 165, ये अनुच्छेद है 165 क्रमांकाचं जे कलम आहे ते महाधिवक्त्याशी संबंधित आहे, जो की भारत सरकारचा सर्वात मोठा वकील असतो. त्यानंतर 26 नंबरचं बघा, या ठिकाणी 26 नंबरला आलो आपण, कलम 169. बघा, विधान परिषद निर्मिती आणि बरखास्त. बघा, एखाद्या नवीन राज्यात विधान परिषद निर्मित करायची असली किंवा एखाद्या राज्यात विधानसभा अस्तित्वात आहे तिला जर बरखास्त करायची असली तर तिच्या संबंधित कलम कोणता आहे रे? तर कलम आहे 169. त्यानंतर विधानसभेची रचना. बघा, आपण विधानसभे परिषदेची निर्मिती आणि बरखास्तची संबंधित कलम पाहिली 169. आता आपण कलम बघणार आहोत 170, जे की संबंधित आहे विधानसभेची रचना. म्हणजेच काय रे, एका राज्यासाठी एक विधानसभा असेल तर ती रचना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे तर कलम क्रमांक जे आहे 170 याच्यानुसार प्रत्येक राज्यासाठी एक विधानसभा असेल, ही या ठिकाणी 170 कलममध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. थोडं याला कमी झूम करू आपण. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 28पर्यंत आलो आपण. तर ह्या ठिकाणी आता 171वी जी कलम आहे, बघा 171वी कलम कशाशी संबंधित आहे? विधान परिषदेची रचना. आपण या अगोदरची कलम बघितली होती 170. बघा, या ठिकाणी दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहे, विधानसभा रचना आणि विधान परिषद. बघा, या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात आली असेल, जी विधान परिषदेची रचना आहे तिच्या संबंधित कलम कोणते आहे? 170. आणि विधानसभेची रचना, विधान परिषदची रचना जी आहे ती 171 आणि विधान परिषदची जी रचना आहे ती 171, विधान परिषदची रचना 171 आहे. थोडं कन्फ्यूज होऊ नये म्हणून तुम्हाला क्लिअरिटी करत आहे. आणि विधानसभेची जी रचना राहील तर ती कोणत्या कलमात आहे? 170. काय रे? 170 म्हणजे 170मध्ये काय आहे? एक विधानसभेची रचना असेल आणि विधान परिषदेची रचना असणारं कलम कोणतं आहे? 171 कलम आहे. त्याचबरोबर समोरचाला या ठिकाणी राज्याचा अर्थसंकल्पासंबंधित कोणती कलम आहे? तर राज्याचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्या संबंधित कोणती कलम राहणार आहे? कलम 202. त्यानंतर राज्यपालाला वट हुकूम जारी करण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार देण्यात आलेला आहे? तर मग कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण आत्ता बघितलं होतं राष्ट्रपतीला जो वट हुकूम जारी करण्याचा, रीट जारी करण्याचा अधिकार आहे तर तो कोणत्या कलमानुसार आहे? राष्ट्रपतीचा.
तर राष्ट्रपतीचं बघितलं आपण 123 जी कलम आहे त्यानुसार राष्ट्रपती वटहुकूम जारी करू शकतो. आणि राज्यपाल कोणत्या कलमानुसार रे? तर 213 कलमानुसार जे तरतूद करण्यात आलेली राज्यपालाची वटहुकूम जारी करण्याची, तर ते कलम क्रमांक आहे 213. बघा या ठिकाणी तुम्ही एक संबंध लावू शकता 123 आणि 213. बघा सारखेच आकडे 1 2 3 1 2 1 3 लक्षात ठेवायचं आहे. 123 दिसलं तर राष्ट्रपती, 213 दिसलं तर राज्यपालाचा. त्यानंतर नेक्स्ट आहे आपलं बघा या ठिकाणी उच्च न्यायालय. बघा उच्च न्यायालयाशी संबंधित कलम कोणती आहे? तर कलम क्रमांक जी 214 कलम आहे ही उच्च न्यायालयाशी संबंधित आहे, हायकोर्टाशी संबंधित आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा आहे 262 कलम जी आहे ती आंतरराज्यीय पाणी वाटप लवाद. बघा आंतरराज्य विवाद असेल बहुतेक इथं, तर लक्षात ठेवा विवाद आहे त्या ठिकाणी. जी कलम आहे 262 ही कलम कशी संबंधित आहे रे? आंतरराज्यीय पाणी वाटप 262नुसार. त्यानंतर कलम क्रमांक आहे 263, IMP कलम आहे. ही कलम कशी संबंधित आहे रे? तर आंतरराज्यीय परिषद याच्या संबंधित कलम कोणती आहे? तर कलम आहे 263. त्यानंतर वित्त आयोग. बघा वित्त आयोगाशी संबंधित IMP करा या प्रश्नाला, व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, IMP करा. तर ही जी कलम आहे वित्त आयोगाशी संबंधित कोणतं कलम आहे? कलम क्रमांक 280. 280 हे कलम कशाशी संबंधित आहे? वित्त आयोगाशी संबंधित आहे. कलम क्रमांक 286 लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर थोडा कलर चेंज करून घेतो याला, रेड कलर करतो याचा. बघा या ठिकाणी आता कलम क्रमांक बघा या ठिकाणी अखिल भारतीय सेवा. बघा अखिल भारतीय सेवाशी संबंधित कलम कोणतं आहे रे? तर ते कलम आहे कलम 312. लक्षात ठेवायचं, वित्त आयोगाशी संबंधित आपण बघितलं 280, अखिल भारतीय सेवाशी संबंधित बघितलं आपण 312. त्यानंतर केंद्रीय राज्य लोकसेवा आयोग. बघा केंद्रीय राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच काय रे? UPSC, Union Public Service Commission याशी संबंधित आहे 315. लक्षात ठेवायचं आहे UPSCशी संबंधित कलम कोणतं आहे? 315. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे परीक्षेच्या दृष्टीने. तुम्ही जर UPSCची तयारी करत असाल तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, नसेल करत तरी पण लक्षात ठेवा, विचारतात वारंवार. आणि अखिल भारतीय सेवेशी संबंधित विचारलं तर 312, केंद्रीय राज्य लोकसेवा आयोगाविषयी विचारलं तर 315. लक्षात ठेवायचं. हेच प्रश्न विद्यार्थी मित्रांनो वारंवार रिपीट होत असतात, त्यामुळे याला स्किप करता कामा नये तुम्ही. बघा त्यानंतर नेक्स्ट आहे जी कलम 323A आहे. बघा कलम 323A मध्ये काय सांगितलेले आहे? प्रशासकीय न्यायाधिकरणे. काय रे? प्रशासकीय न्यायाधिकरणासंबंधित कलम आहे कलम क्रमांक 323 मधील ए. बघा 324 कलम कशी संबंधित आहे? निवडणूक आयोग. काय रे? निवडणूक आयोगाशी संबंधित कलम कोणतं आहे मग? तर 324. तर मला सांगा निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर 25 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. 1950 लक्षात ठेवायचे, 25 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झालेली. आणि निवडणूक म्हणजे मतदान दिवस बी कधी साजरा करण्यात येतो मग? तर 25 जानेवारी रोजी मतदान दिवस साजरा करण्यात येतो. आता या ठिकाणी समोरचं बघा राष्ट्रीय आणीबाणी.
या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, जी राष्ट्रीय आणीबाणी आहे तर राष्ट्रीय आणीबाणी संबंधित कलम कोणते आहे? बघा या ठिकाणी दोन आपल्याला चार तीन कलमा लक्षात ठेवणार आहे. राष्ट्रीय आणीबाणी संबंधित कोणते? 352. आणि राष्ट्रपती राजवट, बघा राष्ट्रपती राजवट संबंधित कोणते रे? तर राष्ट्रपती राजवट संबंधित आहे 356. आणि राज्य आणीबाणी म्हणजे अंतर्गत जी आणीबाणी आहे त्याच्या संबंधित आहे 365. हां, लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही कलमा या ठिकाणी डिव्हाइड करण्यात आलेलं आहे, त्यामुळं हे खूप इम्पॉर्टंट होतं तुमच्यासाठी हा प्रश्न. काय रे मग लक्षात ठेवायचं आहे, जी राष्ट्रीय आणीबाणी आहे तिच्या संबंधित 352 राष्ट्रीय आणीबाणी म्हणजे पुऱ्या देशामध्ये, आणि राष्ट्रपती राजवट, बघा राष्ट्रपती राजवट आणि राज्य आणीबाणी दोघा डिफरन्स आहे बरं का. जी राष्ट्रपती राजवट आहे ती लागती कलम 356नुसार आणि जी राज्य आणीबाणी आहे ती लागती 365नुसार, आणि एकमेव महत्त्वाची आर्थिक आणीबाणी आहे ती लागती 360नुसार, जी की आतापर्यंत एकदा पण लागू झालेली नाही भारतामध्ये आर्थिक आणीबाणी. त्यानंतर शेवटची कलम आहे आपली, कलम आहे आपली घटनादुरुस्ती संबंधित. बघा एखाद्या घटने आपल्याला जर घटनेत दुरुस्ती करायची असली तर ती दुरुस्ती कशा प्रकारे करावं लागेल, तर ही जी हे जे सांगितलेलं आहे तर ते कोणत्या कलमात सांगितलेलं आहे, तर ते सांगितलेलं आहे कलम क्रमांक 368नुसार. कोणत्या का याच्यात रे कलम 368नुसार घटनेत कशा प्रकारे दुरुस्ती करावी या ठिकाणी सांगितलेलं आहे कलम 368मध्ये. बघा आपण सगळ्या या ठिकाणी कलमा इम्पॉर्टंट कलमा बघितलेले आहे जे की तुमच्या परीक्षेला वारंवार विचारतात. बघा या ठिकाणी जर का तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जा, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही ती PDF प्राप्त करा आणि परत एकदा रिवाईज करा, जेणेकरून तुमच्या हे जे कलमाचा टॉपिक आहे तो एकदम परफेक्टली 100% कव्हर होऊन जाईल त्या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. काय रे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जे घंटीचं बेल आयकॉन बटन आहे ते प्रेस करायचं आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.